सिंधुदुर्ग म्हटलं की तळ कोकण आणि या तळ कोकणामध्ये अथांग असा समुद्र किनारा, हिरवी वनराई, मोठमोठाले डोंगर आणि दर्याखोऱ्यातून जाणारा आंबोली घाट आणि आंबोली घाटाचे हे दृश्य आज आपण पाहू शकता या ठिकाणी. या ठिकाणी मनमुराद आनंद घेण्यासाठी आंबोलीचं हे अप्रतिम असं दृश्य या ठिकाणी आंबोली घाटातून आम्ही आता प्रवास करतोय नरसोबावाडीमध्ये. नरसोबावाडीच्या दिशेने आम्ही निघालेलो आहोत. आज संध्याकाळी आम्ही तिथे पोचू, स्टे करू आणि त्यानंतर आम्ही उद्या सकाळी पुनश्च माघारी येणार आहोत. आणि या ठिकाणाहून आम्ही आता जाताना विविध जी तीर्थस्थळे भेटणार ती पण आम्ही करणार आहोत. मनातील इच्छा परिपूर्ण करण्यासाठी आज देवदर्शन करण्यासाठी आम्ही आमचे मित्र योगेश चव्हाण, आदित्य नाईक आणि स्वतः नवनाथ भिसे हे आम्ही निघालेलो आहोत. सर्वांचा प्रवास देखील आमचा सुख समृद्धीचा जावं अशी देवाजवळ प्रार्थना करून आम्ही निघालेलो आहोत. आणि आता पुढील जो प्रवास आहे तो प्रवास देखील आम्ही काही मध्य ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला अपलोड करत राहू. धन्यवाद.
माझं नाव योगेश चव्हाण, माणगाव रहिवासी. माझ्यासोबत आदित्य नाईक, हे पण माणगावलाच असतात. तसेच आमचे ड्रायव्हर नवनाथ भिसे आणि त्यांच्यासोबत साथीला बाजूला आहेत ते समीर महाडेश्वर. आज आम्ही या सिंधुदुर्गातून प्रथमच महाडेश्वर, समीर महाडेश्वर यांच्या मनात आलं की नरसोवाडीला जाऊया म्हणून त्यांच्या आज्ञेखातीर आणि त्यांच्या इच्छेखातीर आज आम्ही वाडीला जायला निघालो तिघजण. त्यांच्यासोबत आमचे ड्रायव्हर म्हणून मिळाले आम्हाला ते नवनाथ दादा. आणि आता आम्ही पोचलोय ते निसर्गरम्य अशा वातावरणात, म्हणजे आपलं आवडतं ठिकाण म्हणजे आंबोली. आंबोली आहे सर्वांच्या आवडीचं. आणि यापुढे माहिती देणार आहेत ते आमचे सोबतचे रिपोर्टर आदित्य नाईक.
त्या नायकांबरोबर.
हे काय करणार आहे ते?
व्यवस्थित मस्त आपण.
अगो रती महारथी हत कर्ण. हा, कोण कोण होता आवाज आहे का?